नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आणि गुड मॉर्निंग. सकाळचे ना 5 वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे गावाला, मी आणि मिस्टर. मुलं नाही येणार आहेत आणि आमची ट्रेन आहे पनवेलवरून Janashatabdi express ACCC coach. आमचा कोच आहे C3 आणि कन्फर्म तिकीट आहे. तर आम्ही निघतोय, पटापट तयारी झाली आमची. टिफिन वगैरे काय बनवला नाही, बोले चला हे बोले बनवू नको, वेळ होतो. मागच्या वेळेस ना ट्रेन आमची मिस झालेली एकदा जनशताब्दी, त्यामुळे आम्ही ना घाई करून पटापट निघतो. बाकीचं मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये ट्रेनमध्ये सांगेन. चला निघूया. आणि हा व्हिडिओ ना फक्त ट्रॅव्हलचा असणार आहे आणि ह्याच्या अगोदर पण माझे 4-5 व्हिडिओ ना माझे ट्रॅव्हलचे आहेत माझ्या चॅनल, जाऊन तुम्ही नक्की बघा, खूप छान, ज्यांनी बघितले ना त्यांनी, आणि खूप छान व्हिडिओ आहेत. चला, खूप जणांच्या कमेंट होत्या, ताई गावचे व्हिडिओ बनव, आणि गावचे व्हिडिओ मी तुमच्यासाठीच बनवणार आहे. आणि मी सारखी सारखी गावी का जाते त्याचं कारण करून पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ना गावी गेल्यावर माझ्या घराची अवस्था काय आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओत बघाच.
हे घे, पिन घे.
आता आम्ही आलो आहे जुईनगर स्टेशनला आणि जुईनगरहून आम्हाला ना पनवेलला जायचं आहे. तिथे आमची ना 6:25ची ट्रेन आहे. आम्ही प्लॅटफॉर्मला आलो आणि जस्ट ट्रेन गेली. आणि आमच्या बाबतीत ना नेहमी असंच होतं. आणि आता गेली ट्रेन, त्याच्यानंतरची जर ट्रेन आम्हाला नाही भेटली ना तर आम्हाला पुढची ना जनशताब्दी ट्रेन नाही भेटणार, कारण 6:25चा टायमिंग आहे पनवेलवरून जनशताब्दीचा. चला बघू कधी येते ती.
5:42ची लागले. सामान काहीच नाही आमच्याकडे. 4-5 दिवसासाठी चाललो आहे ना, म्हणून जास्त काय घेतलं नाही. आणि कुडाळला जाऊन आम्ही बाजार करणारच आहोत.
Good morning, good morning. चला आता पनवेलला जायचं आहे.
हां,
पनवेलवरनं गाडी आहे 6:25ची. आता 5:42ला येईल गाडी. ही परत चुकली की लपडी होतात ती गाड्यांची. पुढे गाडी जायला मग वेळ होतो. आणि इथे ही हळूहळू चालते, तर काय पायाच्या खाली मुंगी मरत नाही,
आता गुडघे दुखतात तर काय.
पळत पळत आणावं लागते. हे बघ, आता पनवेलला आम्ही आलेलो आहे. पनवेल स्टेशनला आलो आहे. आता जनशताब्दीची वाट बघणार आम्ही. जनशताब्दी किती वाजता येते? 6:20, 6:25चा टायमिंग आहे. इंतजार लागतोच ना.
बरोबर गाडी टायमिंगवर
नेऊन देत.
48.
हा घेते. आली ट्रेन आमची Janashatabdi express.
D5.
वो दरवाजा नहीं खुला.
खराब होता तो इधर ही काय
बापरे, गर्दी आहे ट्रेनला.
Thank you, thank you.
आम्ही बसते.
लास्टपर्यंत गेट खोलला नाही.
खुल्ला नसेल, ते खोलत नसेल. C3 बोलले, C2मध्ये होते आमची सीट. लास्टला बसलो आम्ही. बसलो तर गावी चाललो आहे. प्रवास चालू झाला आमचा. पनवेलवरून ट्रेन सुटली, राईट टाईमला सुटले, बरोबर 6:30-25ला सुटली ना.
6:35.
हां, 6:35ला सुटली. 5 मिनटं लेट झाली, 5-10 मिनटं.
मस्त आहे की प्रवास.
तो प्रवास एक नंबर आहे. त्यांना असं आवडतं कन्फर्म तिकीट. एकटे असतात ना, कधीच कन्फर्म तिकीट नसते.
सरळ प्रवास आता बरोबर आहे.
हां,
मस्त प्रवास सुरू आहे.
झोपला. गावी यायचं त्या आनंदात ना आम्ही रात्री झोपलो नाही, परत सकाळी लवकर उठलो, त्यामुळे झोप येते आम्हाला, पण आम्ही झोपणार नाही कारण व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून. लाईट वगैरे दिले आहेत.
जय कॉफी,
चहा कॉफीवाला.
जय कॉफी, जय कॉफी.
टेबलवर बघा आम्ही काय ठेवलं, बॅग अडकवली, पाण्याची बॉटल. ट्रेनला गर्दी आहे AC असून, आणि ह्या सीट ना 2x3 CC coach आहेत आणि कंजेस्टेड, असं काही कम्फर्टेबल नाही.
मस्त वाटतं ना,
आता मस्त
मस्त वाटतं. आणि याची तिकीट आहे 810 रुपये पर पर्सन. पनवेलचं टायमिंग आहे 6:30 आणि कुडाळचं आहे 2 दुपारी. आणि आम्हाला कुडाळला उतरायचं आहे.
प्रवास जबरदस्त आहे.
हां,
एसीचा प्रवास चांगला असतो, छान वाटतो.
जेवण वगैरे काही नाही, जेवण नाही, नाश्ता
आपण घ्यायचा, विकत घ्यायचा
आपण विकत घ्यायचा,
आपल्या पैसेचे, आपल्या आपल्या पैशाने घ्यायचं विकत.
आपल्या पैशाने घ्यायचं. काय नाही खाल्लं, फक्त चहा पिऊन आलो.
ते हे काय दात कसे ठेवलं तिथे?
काय
शेंगदाणे वगैरे देऊ का तुला?
समोसे घेऊया,
येऊ दे तरी. काय नुसते दाताला हेच लावणार समोसे.
काय नाही खाल्लं. घरी पण जाऊन जेवण साफसफाई करून जेवण करायचं.
ते आता रात्री जेवण जेवूनच जायचं दुपारी. दुपारी जेवण जायचं.
ते ठेवा, मोबाईल ठेवा.
कितने का?
कितना?
25 रुपये. चहा कितने का?
5 रुपये. ते बघा, चहा कॉफी घेतली 25 रुपये एक.
काय माहिती कशी आहे कॉफी.
बघतो कसे आहे.
त्या कॉफी पियायला या.
हां,
आहेत ना, पाणी, गरम पाणी आहे.
पाणी आहे, गरम पाण्यात कॉफी टाकली. डायबिटीसच्या लोकांना चांगलं.
सकाळी घरातून आम्ही ना चहा पिऊन निघालेलो फक्त आणि मग अशी कॉफी घेतली आणि आता ना समोसे घेतो आहे. जास्त इथे फेरीवाले येतच नव्हते AC डब्यात. आणि ह्या समोसे ना 30 रुपये प्लेट, मग आम्ही 2 प्लेट घेतले समोसे. आता ट्रेन ना चिपळूण स्टेशनला आली आणि पनवेलनंतरचं हे पहिलं स्टेशन आहे. इथे पण ना बरीच लोकं उतरतात आणि तुम्हाला प्लॅटफॉर्मला ना सगळे चहावाले, वडापाववालेच ओरडताना दिसणार.
कृपया लक्ष द्या, कोइंबतूर वरून येणारी भुसावळ ला जाणारी गाडी नंबर 22476 कोइंबतूर भुसावळ सुपरफास्ट थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, कोइंबतूर से आने वाली भुसावळ को जाने वाली गाड़ी नंबर 22476.
70 रुपये बोलतो.
इसका मोटा पाव
आणि हे कसं आहे पॅकेट?
40
बापरे, खूप महाग आहे. हे ठेव.
120.
हे कसं आहे?
170.
तेच प्राईस देतो.
हाँ, प्राइस में तो ये 200 ग्राम नहीं, 500 ग्राम का है। ये 200 ग्राम का है।
MRP price. नको मला, एक बस झाली.
कौन सा दो?
नको, एक बस झाली. 70 रुपये. आता मग काय काय बघूया. खूप आयटम असतात विकायला आलेले आहे बघा. बडीशेप, आलेपाक, जेम्सच्या गोळ्या, चिक्की सगळ्या प्रकारची. मी ना फक्त खोबरा चिक्की घेतली. कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग. असे सुंदर कोकणचे निसर्ग पाहत प्रवास करायला, आणि ते पण पावसाळ्यातील कोकण. अशा लांबच लांब नद्या, ओढे, धबधबे आणि हिरवा निसर्ग पाहत प्रवास करायला खूप भारी वाटतंय आणि आनंदही होतोय. वेळ कसा जातो कळतच नाही. आणि हो, आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण आम्ही कोकणवासी आहोत म्हणून. आता आलं आहे रत्नागिरी स्टेशन. इथे ना जास्त लोकं उतरणारे असतात, म्हणजे अर्धी ट्रेन ना इथेच खाली होते. आणि इकडे ना फेरीवाले पण खूप चढतात. आणि इकडचे आंबे आणि चहा खूप प्रसिद्ध आहे. मी ना हमखास चहा पिते रत्नागिरीची.
गेली अडवला.
चाय अदरक चाय चाय चाय. Sandwich, bread omelette, veg sandwich. चाय बढ़िया, चाय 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 अदरक वाली चाय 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 अदरक चाय चाय चाय.
कळलं.
ही Janashatabdi Express सकाळी CSTवरून 5:30ला सुटली आणि ही ना मेन मेन स्टेशन घेते. CSTवरून ती दादरला येते, दादरवरून ठाणे, ठाण्यावरून पनवेल, पनवेलला तिचा टायमिंग आहे 6:25चा. पनवेलवरून चिपळूण, चिपळूणवरून रत्नागिरी, रत्नागिरीवरून कणकवली, कणकवलीवरून कुडाळ, कुडाळचा टायमिंग आहे तिचा दुपारी 2चा. कुडाळ, सावंतवाडी, थिवीम आणि मडगाव.
ट्रेनला गर्दी पण आहे बघा. गणपतीनंतर चाललो आम्ही, तरी पण ट्रेनला गर्दी आहे. झोपली मी थोडा वेळ, रात्री झोपली नव्हती. मिस्टरांनी थोडं शूट केलं. घरी जाऊन पण काम आहे खूप, साफसफाईचं. जेवण ऑर्डर केलं आहे आम्ही, आता येईल.
अंडा बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी.
अंडा बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी. चिकन बिर्याणी नाही मी खात, म्हणजे प्रवासात नाही खात. 810 रुपये तिकीट आहे, त्याच्या मानाने असं काहीच नाही. AC आणि थोड्या चेअर चांगल्या आहेत, बाकी वॉशरूम जनरल डबे असतात तसेच आहेत. मला तर बिलकुल नाही आवडलं. जातं ते. हे बघा जेवण आलं आमचं. एक व्हेज बिर्याणी मागवली आणि एक अंडा बिर्याणी. ही अंडा बिर्याणी, ह्याची प्राईज आहे 120 रुपये आणि हे व्हेज बिर्याणीची 100. दिसायला छान दिसते पण टेस्ट कशी आहे ते तुम्हाला मी सांगते. जेवतो आम्ही आता.
या जेवायला.
बघते कशी लागते बिर्याणी, कशी लागते बघूया.
मस्त व्हेज बिर्याणी.
तुमची दाखवा, दाखवा हात बाजूला करा. खा. लय छोटे आहेत, तोंडात जातच नाही भात, जाडा जाडा भात असं वाटतं.
चांगलं आहे,
ठीक आहे पण छान आहे आपलं.
छान आहे का?
असं वाटतं हाताने जेवावं. बघा ना, चमचा बघा.
पानी पी ले। चलो तनी नरिया बोतल एक बार।
हे बघ आता गाडी कणकवलीवरनं सुटली आहे, आता सिंधुदुर्गला थांबत नाही, कुडाळला डायरेक्ट. कुडाळ स्टॉप आहे. गाडी लेट झाली, एक तास, एक दीड तास लेट झाली आहे.
हो, लेट झाली गाडी.
हे बघ, हे सिंधुदुर्ग आता आलं आहे, आता कुडाळ आहे एक 10 मिनटात.
मॅडम आता उतरण्याच्या तयारीत आहे.
केस विंचरले, झोपली मी गार.
गार झोपली. प्रवासात झोपायलाच लय आवडतं.
मला खूप आवडतं. व्हिडिओसाठी मी झोपत नाही, नाही तर मी गार झोपते.
गाडी जाताना तर गेटच्या बाहेर पडली की झोपते.
गेटच्या बाहेर गाडीत बसली का झोप. व्हिडिओसाठी नाही.
गार झोपते गार.
आज झोपली मी.
व्हिडिओ अर्धा काढला आणि झोपली आहे मस्त.
आता.
ST डब्यामध्ये काय प्रवास केला असं का असं वाटत नाही, थकवा येत नाही. ती आहे ती बाजूला आहे जनशताब्दी तेजस आहे.
आता कुडाळ स्टेशन येत आहे, दरवाजाजवळ आलाय सामान घेऊन. घाई नको करू. हो, काय करू नका. हे बघ, आता आम्ही ना कुडाळ स्टेशनला उतरलो. 2चा टाईम होता, पण वाजले 4 आता, म्हणजे 2 तास ट्रेन लेट झाली. जुईनगर ते पनवेल आणि पनवेल ते कुडाळ हा आमचा प्रवासाचा व्हिडिओ आणि प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ ना आता मी इथेच संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, अजून आपल्याला घरी जायचं आहे. आणि हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 पण मी बनवणार, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या पुढे नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.